seti_mazi_pryogshala या यूट्यूब चॅनलमध्ये मी आपलं स्वागत करतो. या चॅनलवर आपण नवीन असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करा. या चॅनलचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉन नक्की दाबा. आपणास व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर अवश्य करा.
नमस्कार, मी डॉक्टर मच्छिंद्र बांगर महाराष्ट्रातील देशातील हवामान परिस्थिती संदर्भात ताजी अपडेट देणार आहे. उत्तर भारताच्या दिशेने एक WD सरकतोय, मात्र तो अति उत्तरेकडून आहे. मात्र त्याच वेळेस बंगालच्या उपसागराच्या दक्षिणेला एक कमी दाबाची निर्मिती होण्याची शक्यता आपण यापूर्वीच्या अंदाजामध्ये दिली होती आणि आता त्या संदर्भातील वातावरण तयार होऊ लागलं आहे. आपण 16 तारखेला बघतो, भारतीय हवामान खात्याच्या अंदाजानुसार कोस्टल कर्नाटक आणि कोकण किनारपट्टीच्या भागामध्ये ह्युमिडिटी आणि तापमान यामध्ये वाढ होते आणि त्या संदर्भातला अलर्ट आपल्याला या ठिकाणी देण्यात आला आहे. आपण पुढील 48 तासात जर आपण बघितलं तर कोस्टल कर्नाटकाच्या काही भागामध्ये ह्युमिडिटी आणि तापमान वाढताना आपण बघतो. भारतात इतर कुठल्याही प्रकारचा अलर्ट सध्या भारतीय हवामान खात्याकडून देण्यात आलेला नाही. थंडी कमी झाली असून उकाडा जाणवू लागला आहे. आपण जर तापमानाचा अंदाज घेतला तर गुजरात, दक्षिण राजस्थान, त्याचबरोबर मध्य प्रदेशच्या दक्षिणी भागात आणि खास करून महाराष्ट्रापासून जवळपास दक्षिण भारतामध्ये तापमान वाढू लागलं आहे. त्यामुळे या बाबीकडे आपल्याला लक्ष देणं आवश्यक आहे. ही उन्हाळ्याची सुरुवात आहे. आपण अनेक मॉडेलच्या आधारे अंदाज बघत असतो दररोजच्या अपडेटमध्ये आणि आपला जवळपास 10-15 दिवसाचा अंदाज असतो. आता आपण बघतो की GFS मॉडेलने जो 10 दिवसाचा अंदाज दिला आहे त्यामध्ये बंगालच्या उपसागराच्या दक्षिणेला काहीतरी हालचाली होत आहेत असं दाखवलेलं आहे आणि अति दक्षिणेकडून एक सिस्टम सरकताना आपल्याला बघायला मिळते. साधारण 18 तारखेला ती श्रीलंकेवर प्रभावी ठरेल असा GFS मॉडेलचा अंदाज आहे. 19-20 तारखेला साधारणपणे हिचा प्रभाव अधिक वाढण्याची शक्यता आहे. केरळ, तामिळनाडूच्या दक्षिण टोकाला देखील याचा प्रभाव होण्याची शक्यता आहे. मात्र किती प्रभावी ही बनते हे आपल्याला बघावं लागणार आहे. थोडं 25 तारखेला मध्य भारतामध्ये थोडी ढगाळ परिस्थिती असण्याची शक्यता आहे GFS मॉडेलनुसार, तर आपण त्या संदर्भात देखील अंदाज बघणार आहोत. हा थंडी संदर्भातला अंदाज आहे. रात्रीचं तापमान किंवा पहाटेचं तापमान किती असू शकतं, तर या ठिकाणी स्पष्टपणे जवळपास 20 अंश ते 22 अंशाच्या दरम्यान कोकण किनारपट्टीला, तर 18 ते 20 अंश सेल्सिअस उर्वरित महाराष्ट्रामध्ये तापमान दाखवण्यात आलं आहे. या तापमानात राजस्थान, मध्य प्रदेश, गुजरात या राज्यांमध्ये देखील वाढ होणार आहे. महाराष्ट्रातील थंडी गायब होण्याच्या मार्गावर आहे आणि हळूहळू हे तापमान अधिक वाढत जाईल असं दिसतंय आणि याच्यावरूनच स्पष्ट होतंय की भारतातील थंडी आता कमी होत जाणार आहे. आपल्याला आठवत असेल की मी यापूर्वी जेव्हा जेव्हा अंदाज दिला थंडी संदर्भामध्ये तेव्हा सांगितलेलं होतं की 14 फेब्रुवारीपर्यंत थंडीचा प्रभाव राहील आणि त्यानंतर थंडीचा प्रभाव संपत जाईल. त्या पद्धतीने थंडीचा प्रभाव आता संपतोय, तरी देखील आपल्याला पहाटे थोडी आल्हाददायक थंडी जाणवणार आहे. आपण दुपारच्या तापमानाविषयी जेव्हा नजर टाकतो तेव्हा आपल्याला स्पष्टपणे जाणवते की 32 ते 34 अंश सेल्सिअस तापमान महाराष्ट्रामध्ये आता दुपारचं जाणार आहे आणि त्यामध्ये वाढ देखील होऊ शकते. आपण जर बघितलं तर 35 अंशाच्याही पुढे तापमान जाण्याची शक्यता 21 तारखेनंतर आहे आणि भारतातच आपण थंडीचा प्रभाव संपतोय असं दिसतंय. जवळपास मध्य प्रदेशच नव्हे तर दिल्लीपर्यंत तापमान वाढणार आहे. परंतु आपण एक बदल असा बघतो की केरळ, कर्नाटक, तामिळनाडूमध्ये दक्षिणेला आपल्याला काही प्रमाणात ही थंडी उष्णता कमी दिसते. याचा अर्थ या ठिकाणी हवामानात काहीतरी बदल असणार आहे आणि आपल्याला दिसतंय की थोडं विदर्भामध्ये, मध्य प्रदेशमध्ये, राजस्थान पूर्व भागामध्ये, अगदी छत्तीसगड, ओरिसा, तेलंगणा या भागामध्ये आपल्याला ढगाळ परिस्थिती निर्माण होईल असं दिसतंय. मात्र केरळ आणि तामिळनाडूमध्ये पावसाचा अंदाज आहे, कारण बंगालच्या उपसागराच्या दक्षिणेला एक वादळी सिस्टम विकसित होणार आहे आणि त्यामुळे त्याचा किती परिणाम होतो हे आपल्याला बघायचं आहे. या कमी दाबामुळे महाराष्ट्रात पाऊस होईल का हा जो प्रश्न आहे त्या संदर्भात सध्या नकारात्मक उत्तर आहे. आपण CFS मॉडेलचा अंदाज मध्ये मध्ये बघत असतो आणि आपल्याला दिसतंय की बंगालच्या उपसागरामध्ये एक जोरदार सिस्टम विकसित होईल असा या मॉडेलचा अंदाज आहे. मात्र या मॉडेलने यापूर्वीच सांगितलेलं आहे की हे पूर्व भारताकडे निघून जाईल, त्यामुळे इतर मॉडेलच्या तुलनेत CFSचा अंदाज वेगळा आहे. आत्ताच्या अंदाजानुसार मार्चमध्येही तसं पावसाळी वातावरण कमी राहण्याचा अंदाज आहे. एप्रिल आणि मे मात्र किती हवामान बदलतंय हे मात्र बघावं लागेल, कारण एप्रिलमध्ये अवकाळीचा प्रभाव अधिक दाखवला जातोय. SIPS मॉडेलचा अंदाज अजूनही एप्रिल मेसाठीच कायम आहे. SIPSने मार्चमध्ये पाऊस दाखवलेला नाही.
NMME मॉडेलने देखील मार्चमध्ये फारसं पावसाळी वातावरण दाखवलेलं नाही आहे. मात्र हवामानात बदल हा एप्रिल आणि मेमध्ये होईल असाच या मॉडेलचा देखील अंदाज आहे. हे देखील ECMWF model आहे. या मॉडेलने देखील अजूनही महाराष्ट्रात कुठल्याही प्रकारचा फारसं पावसाळी वातावरण या बंगालच्या उपसागरात तयार होणाऱ्या कमी दाबामुळे तयार होईल असं दाखवलेलं नाही. मात्र ढगाळ परिस्थिती वाढण्याची शक्यता व्यक्त केली आहे. हे कमी दाबाचं क्षेत्र 17-18 तारखेला बंगालच्या उपसागराच्या दक्षिणेला तयार होईल. पुढे पुढे त्याचा थोडा श्रीलंका, तामिळनाडू, केरळ या भागावर परिणाम होईल असा ECMWF मॉडेलचा अंदाज आहे. परंतु हे फार प्रभावी होईल असं काही या ठिकाणी दाखवण्यात आलेलं नाही आहे. घेतलं तर 27, 28 ही सिस्टम बंगालच्या उपसागराच्या दक्षिणेला कार्यरत राहील, परंतु अगदी 2 मार्चपर्यंत जरी बघितलं तर केवळ ढगाळ परिस्थिती महाराष्ट्रात होईल. ही फार प्रभावी सिस्टम नाही आहे. आता आज उद्या ढगाळ परिस्थिती महाराष्ट्रामध्ये वाढू लागेल. प्रत्येक दिवशी ढगाळ परिस्थितीत वाढ होऊ शकते, परंतु महाराष्ट्रामध्ये पावसाचा कुठलाही अंदाज सध्या देण्यात आलेला नाही आहे कोणत्याही मॉडेलच्या माध्यमातून, कारण बंगालच्या उपसागरात संभाव्य असलेली कमी दाबाची स्थिती ही फार प्रभावीपणे पुढे सरकेल असं वाटत नाही. त्यामुळे यातून महाराष्ट्रात पाऊस होईल असा कुठलाही अंदाज नाही. परंतु आपण 24 तारखेला चंद्रपूर आणि गडचिरोलीच्या दरम्यान थोडं वातावरण बदलताना बघतो. या पलीकडे महाराष्ट्रात फारसं काही वातावरण तयार होईल असं वाटत नाही, परंतु मोठ्या प्रमाणात ढगाळ परिस्थिती महाराष्ट्रामध्ये जवळपास संपूर्ण फेब्रुवारीचा शेवटचा आठवडा राहणार आहे. मार्चमध्ये देखील ही ढगाळ परिस्थिती पुढे कायम आहे. आणि एक लक्षात घ्या की हवेचा दाब हा महाराष्ट्रामध्ये कमी व्हायला सुरुवात होणार आहे. आपण जेव्हा म्हणतो की विदर्भामध्ये 24 तारखेला पावसाची शक्यता आहे, तेव्हा एक बाब आपण लक्षात घेतली पाहिजे. तो त्या दिवशी आपल्याला महाराष्ट्रामध्ये 1008 हेक्टापास्कलचा हवेचा दाब महाराष्ट्रामध्ये आहे. म्हणजे हवेचा दाब कमी होतोय, जो आता 1020 हेक्टापास्कलच्या दरम्यान आहे आणि पुढे पुढे हा कमी होत जाणार आहे. त्यामुळे ही ढगाळ परिस्थिती वाढणार आहे. आपणास व्हिडिओमधील माहिती महत्त्वपूर्ण वाटल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय बळीराजा.